ड्रोन उडव जरा. 4:30 वाजता शूट लावले, तर एवढी गर्दी होती आज, मुहूर्त मोठा आहे म्हणून. तर आता सगळं झाले, पण आता चाललोय आम्ही डायरेक्ट Farmhouseला. आमच्या इथनं फक्त 10 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिवाळीचा तिसरा चौथा दिवस आहे. तर आज आहे भावानो पाडवा. ह्या दिवशी आहे की नाही लोक नवीन नवीन काहीतरी घेतात, पुसत्यात बिसत्यात, गाड्या बिड्या नवीन नवीन घेतात. तर आज एखादी गाडी घेतली, त्याचा आपल्याला शूट आहे, सांगलीला जायचं आहे संध्याकाळ. तर विषय काय झालाय, आता आलोय सोन्याच्या दुकानमध्ये, सोनारवाल्यांकडे. म्हणजे काय झालं, आता मी सोने बिने काय घेणार नाही आहे.
सोनं घ्यायला
तर ही जी गळ्यातली चेन आहे ना, ती आपल्याला जरा हे करायची आहे, म्हणजे जरा चमका गोल्डन करायची आहे, त्यासाठी इकडे आले, ओळखीच आहेत.
गोल्डन गोल्डन.
तर ही जी चेन आहे की नाही ती मला सिल्वर करायची आहे, म्हणजे जराशी ब्लॅक पडल्या त्या ते करणार आहे, कारण हे जरा लई हे दिसाले. कालच करायचं पण काल दुकान बंद होतं, आज हे केले. तर बघूयात चला. आपल्याला दोन आज कार डिलिव्हरीचं शूट आहे, कार डिलिव्हरी नाही सॉरी, बाईक आहे. म्हणजे बाईक पण लय मागातले घेतल्या, त्याचा आपल्याला शूट आहे दोन, म्हणजे एक आता 11 वाजता आहे आणि एक 4 वाजता आहे. तर आज एवढंच काम आहे, काय विषय नाही, आज निवांत मध्ये आहे. तर भावानो व्हिडिओ शेवटवर बघा. चला, मी तुम्हाला मगाशी म्हटलेलं की 11 वाजता आपलं एक शूट आहे गाडीचं, तर ते गाडीचं फक्त शूट करायचं आहे. मग आता चाललोय, त्यांचा कॉल आलता, म्हणजे इथनं काय मिरजेतनं जवळच आहे, काय विषय नाही, 5 मिनिटामध्ये तिथे पोहोचतोय. तर बघूयात चला. तर हे आहे भावांनो अमरखंडा चौक. तर इथंच आहे बजाजचं शोरूम. कुठं आहे रे? तर एवढी गर्दी कसल्या माहिती का, आज पाडवा म्हणून एवढी गर्दी आहे, कारण सगळेजण गाड्या घ्यायला, सगळ्या बाहेर नवीनच गाड्या दिसायला लागल्या. ते बा टोटल सगळं. तर महेशनं गाडी घेतलाय क्वालिटीची. पेढे बिडे काही आहे नाही, पार्टी बिर्टी घे चालू. हा सगळं आहे ना, हा, जा घेऊन जा. तर इथलं शूट झालेलं आहे सगळं आणि इथलं डायरेक्ट आता घरला चाललोय. तर चला, म्हणजे वाटलेलं की 10 मिनिट लागेल, तर इथंच गेला अर्धा एक तास, कारण गाडी वॉशिंग करायची होती. आणि मेन म्हणजे गाडीला जरासं काय क्रॅचेस पडले, ते बदलून घेतली गाडी. मेन म्हणजे जर तुम्ही पण गाडी जर घेणार असेल कुठल्या पण शोरूम मधनं, तर गाडी एकदम बघून घ्या, क्लिअर आहे काय सगळी, तरच गाडी घ्या, नाही तर जर अशी बदलून घ्या चालते, कारण आपण एवढं पैसे घालतोय आणि गाडी अशी घ्यायची तर विषय वेगळा होतोय. तर चेन आता घेतलेल्या झाल्या, आता बघा कशी चमका लागल्या. माझ्या जर ब्लॅक पडलेली, आता चमका लागल्या, तर डायरेक्ट घरला जाऊया चला. तर विषय काय झाला माहिती काय, पप्प्यानं पप्प्यानं पप्प्या तर विषय काय झालाय, पप्प्यानं आहे की नाही अनिकेतकडनं आहे ना 2000 रुपये घेतलाय, 1000 रुपये परत दिलाय आणि 1000 रुपये दिन झालाय म्हणून अनिकेत काय करलाय माहिती काय, चार चौघात करायला लागलाय सगळं की पैसे दे पैसे दे म्हणून.
ए काळा होणार.
मग आणि आतापर्यंत अनिकेतनं 7-7 जणांना सांगितलं की पप्प्यानं माझ्याकडनं पैसे घेतलाय.
आणि माझ्याकडे पैसे किती घेतले पहिल्यापासून लई घेतला शमण्यानं.
ते व्हिडिओ अरे मी तुम्हाला सकाळी म्हणलेलं की आपल्याला एक गाडीचं शूट आहे, तर आता आम्ही आवरून तिकडे चाललोय. पहिल्यांदा ड्रोन घेतलाय, आपल्याला ड्रोन वरती शूट करायचा आहे. म्हणजे मला काय ब्लॉग करायचं आहे, ते ड्रोन एकाला द्यायचं त्यासाठी घेतलंय, कारण ते गाडीचं ड्रोन वरती पण शूट करायचं आहे. तर आता दादा आता कॅमेरा पण घ्यायचा आहे, ते घेऊन डायरेक्ट सांगलीला जाऊया. तर चला. तर आता विषय काय झालाय, डायरेक्ट हे ड्रोन घेतलंय. ड्रोन काय पहिल्यांदा घेतलेलं काय विषय नाही. तर आता बॅग बिग घेतल्या सगळी, बॅगचे अडकवले आता मागं. तर डायरेक्ट इथनं लोकेशनवरती जाऊया, कारण सगळे येऊन थांबल्यात आणि माझ्यासाठी जरासं थांबले. तर चला. निमित्त गावले आता. तर लोकेशन वरती आलोय, म्हणजे आपल्याला त्या साईडला जायचं आहे, पलीकडे रस्त्याला जायचं आपल्याला. हेच ते शोरूम आहे. तर आजचा आपलं शूट इथला आहे रॉयल एनफिल्ड मधलं, जे की सांगली रोडला आहे, तिथलं आपल्याला शूट घ्यायचं आहे. तर गाडी बघूया कुठले कुठले आहे. तर चला. होय ना, ये बाबा मला घेशील. ड्रोन उडव जरा. बर बर.
कुठे गेली ती? आता मग गेली ती.
इथलं सगळं शूट घेतले. आता 4:30 वाजता शूट लावले. तर एवढी गर्दी होती आज, मुहूर्त मोठा आहे म्हणून. तर आता सगळं झाले. तर आता घराबसला एक जरा शूट घ्यायचा आहे आणि मग सगळं आपलं संपणार आहे. तर चला. तर आम्ही चाललोय आज संध्याकाळी बरोबर 7 वाजता टायमिंग होतं, पण आता चाललोय आम्ही डायरेक्ट फार्म हाऊसला. आमच्या इथनं फक्त 10 किलोमीटर आहे रिसॉर्टला. रिसॉर्ट काय फार्म हाऊस दोन्ही एकत्र असते. तर तिकडे चाललोय भावानं, एन्जॉय फुल करणार, रात्रभर झोपणार नाही. तर 7ला इन होतं, आता 8 8:30 झाले, तरी पण काय एवढा विषय नाही. चला
ए, हातातलं लपवला, हातात लपवला.
चला.
ए.
तर रस्ता असला सामसूम आहे की नाही, जायला पण पुढे नको वाटायले, तरी पण जायचं आहे. बुक्का फाडीनं वातावरण टाईट, कारण संध्याकाळी जाण्याची पहिलीच वेळ आहे आमची. कधी घेऊन नाही, सकाळीच गेलतो. रोड बघा फक्त, रोड कसला आहे.
ए, आमचं पण येऊ दे रे मागे. ए, मागे तर अजून एक आहे, येऊ की मागे त्याला रस्ता लावणार नाही.
तर लोकेशन वरती पोहोचलेला आहे. घरापासून फक्त आहे नाही 15 ते 20 किलोमीटर मध्ये आलोय, या सॉरी 15 ते 20 मिनिटामध्ये आलोय.
बाकी वाढ रे. मागं पण येऊ दे रे, मागं पण येऊ दे, आम्ही पण आहे मागं.
तर भावांनो इथं पोहोचलेलो आहे आणि गाडी पहिले पार्किंग करतो. गाडी आता पार्किंग केलं इथंच आणि इथनं डायरेक्ट आता पोहोचलोय, काय विषय नाही. तर आत्ताच एवढं भारी वाटायला नाही. आता डायरेक्ट आपल्या सगळ्यात आवडता प्लेस म्हणजे स्विमिंग पूलच्या इथं आलोय. हे बघा, आता झोमॅटोवरनं ऑर्डर केल्या आणि दादाकडनं आम्हाला 100-150 रुपये सेवे मिळाले. किती मारू ऑनलाईन? डायरेक्ट वरती चेंजिंग करायला चालू आहे. तर चला. काय विषय? तर रूम बघा आमची कसली क्वालिटी विषय आहे रूम. तर आरशात दाखवूया. जरासा मोबाईल आता चार्जिंग लावतो आणि नंतर मला आणि चेंज करतो आणि मग भेटूया. चला.
तर विषय काय झाला, एवढा एन्जॉय केला की नाही ते येऊन, एवढा एन्जॉय केला, एवढं भारी वाटायला लागलं नाही. तर आता सगळे एन्जॉय केलाय, तर आता जेवा लागलोय. जेवणामध्ये आपण सगळ्यांना मागवले चिकन, चिकन ग्रेव्ही येत्या, परत तीन रोट्या आहेत आणि एक भात येतोय. तर आता जेवत्याला व्हिडिओ घेतो, तर चला. ए ओय ताट. ताट घ्या, ए ताट घ्या. तर हे सोने आहे. तर आता विषय काय झालाय, रोटी रोटी.
मी इकडे आहे. मी पण आहे इकडे.
हर्षा, हर्षा, एक ऐक, हे बघ. तुझ्या व्हिडिओ मध्ये वाट. अरे रोटात काहीच नाहीये.
तर क्वालिटी अशी डेंजर आहे की नाही, लय भारी डेंजर आहे.
कंटाळा, सगळं गार झालं.
तर बस आता आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया, कारण लई एन्जॉय केलाय, पाय बी दुखायला सगळं, अजून खेळणार होतो पण राहू दे आता. तर भावानो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावानो सबस्क्राईब तेवढं करा. चला.